नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे आमचे नवमी श्राद्ध आणि त्याची जेवणाची तयारी चालू आहे. आणि मी 8 दिवसापूर्वी ना हे अळूचे कंद आणले होते लावायला. त्याला एकदम छोटंसं पान आलं आहे, पण मग ते मला वापरता येणार नाही कारण इकडे अळूचे पानं मिळत नाही, म्हणून मी ते लावले होते, पण ते नाही त्या वेळेत उगले. आणि छोटे छोटे तुम्ही बघू शकता मिरचीचे बियांना पण कोंब आलेले आहेत. आता मिरचीचेही झाडं येणार आहेत. मला खूप छान वाटतं आहे की कुंडीमध्ये अळूचं पान येतं आहे. आणि तर मी आता बनवत आहे खीर आणि त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सर्वात आधी तांदूळ घेतलेत मी, बासमती तांदूळ स्वच्छ ते धुवून घ्यायचे आणि थोडंसं तूप टाकून छान परतून घ्यायचे आहेत ते. ते थोडेसे असे लायनसारखे जोवर दिसायला लागतात आणि हलकासा ब्राऊन कलर येतो त्याला, तोपर्यंत ते छान भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात छान असे भाजले गेले आहेत तांदूळ. आता थोडेसे मी हे थंड होऊ देईल आणि त्यानंतर ते ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि तोपर्यंत मी काजू बदाम खलबत्त्यामध्ये कांडून घेत आहे. आणि आता हे मी तांदूळ दळून घेतले आहेत बघा, या पद्धतीने मी त्याची हे करून घेतली आहे पावडर. तुम्हाला हवं तर पूर्ण बारीक करू शकता, मी थोडीशी जाडसर ठेवली आहे. तर सर्वात आधी ते पातेल्यामध्ये मी तूप टाकलं आहे. काजू बदाम हलकेसे फ्राय करून घ्यायचे की त्याचा जो फ्लेवर छान लागतो आणि खातानाही छान लागतं, कच्चेपणा राहत नाही. त्यानंतर मी हे तांदूळची जी पावडर करून घेतली आहे ती छान भाजून घेत आहे आणि त्याचाही छान असा खमंग वास सुटतो आणि हलकासा त्याचाही कलर चेंज होतो. तेव्हा आपण थोडंसं पाणी टाकायचं आणि लवकर लवकर हलवायचं आहे ते, त्याच्या गाठी नाही बनल्या पाहिजेत. आणि छान असं झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे, कारण गोड वस्तूला मीठ टाकलं की त्याची चव खूप जास्त वाढते असं मी ऐकलेलं आहे. आणि त्यानंतर मी आपल्याला हवं त्या पद्धतीने मी दूध टाकलं आहे. मी साधारण 1 लिटर दूध टाकलं त्याच्यात. आणि त्यानंतर मी साखर टाकून घेतली आणि छान सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आता ते उकळू देऊ यायचं. छान अशी उकळ आलेली आहे खिरीला. मी 10-15 मिनिट छान मोठ्या गॅसवर उकळू देणार आहे. तुम्ही बघू शकता खीर छान उकळायला लागली आहे. आणि तुम्हाला घट्ट हवी असेल तर तुम्ही दूध कमी करू शकता, पण आमच्याकडे थोडी हलकीशी पातळच असते खीर. आणि कारण खूप घट्ट पण खायला एवढी छान नाही लागत, ती अशा कन्सिस्टन्सीमध्ये असली की छान लागते. तर आणि थंड झाल्यावरती ॲटोमॅटिक घट्ट होते. तर तुम्ही बघू शकता खीर तयार झाली आहे आणि किती सुंदर अशी दिसत आहे. तर आता मी कढीची तयारी करते. तर तेल तापलं, त्यामध्ये छान मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी तडतडली, आता जिरं टाकलेलं आहे मी.
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि मी मिरची, लसूण, जिरं हे मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं, तर तेही टाकून छान फ्राय करून घ्यायचं आहे. ते त्याचा पण कच्चेपणा जाईल तोवर ते तळून घ्यायचं. आणि इथे मी साधारण 1 लिटर ताक घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि हळद टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा छान एकत्र करून घेतलेलं आहे सर्व मी. कोणी कोणी हळद नाही टाकत तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. आमच्याकडे हळद टाकतात कढीमध्ये, तर मी ही टाकलेली आहे. आणि त्यानंतर मी ताक टाकून घेतलं आहे सर्व. आणि इथलं ताक थोडंसं घट्ट असतं, त्यामुळे थोडंसं पाणी मी टाकून घेत आहे याच्यामध्ये. तर लागेल त्या पद्धतीने आपण पाणी टाकून घ्यायचं आहे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला. त्यानंतर मी थोडंसं बेसन घेतलेलं आहे आणि थोडं पाणी टाकून त्याची पण पेस्ट केली आहे की कढीला बाइंडिंग येण्यासाठी आपण वापरतो. कोणी कोणी बाजरीचं पीठही टाकतं, मी बेसनचं पीठ टाकते. तर या पद्धतीने ते पण मी कढीमध्ये टाकून घेतलं आहे. आणि ते ही कढीचं एक शास्त्र आहे की कढी होईपर्यंत कंटिन्यू आपण हलवत राहायचं, चमचा कढीतनं बाहेर काढायचा नाही असं आमच्याकडे असतं. आणि त्याला एक उकळ आली की लगेच गॅस बंद करायचा असतो. तर आता कढी मी कंटिन्यू हलवत आहे आणि तुम्ही बघू शकता ती ऑलमोस्ट उकळ येण्याच्या याच्यातच आहे. तर हलकंसं मी हलवतेच आहे केव्हाची. आणि मीनवाईल माझ्या एका साईडला भाज्या पण होत आहेत, तर पण सर्वच रेसिपी मला शेअर नाही करता येणार, म्हणून मी स्पेशल फक्त कढी आणि खीर जी पित्रांसाठी मेन असते गोष्ट, ती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही बघू शकता कढीला उकळ येत आहे. आता अजून एक 5 मिनिट मी ते अशीच हलवत राहील आणि त्यानंतर आपली कढी तयार. आणि तर इथे माझ्या भाज्याही सर्व तयार झाल्या आहे. ही गवारची भाजी मी तयार केली आहे, ही भेंडीची भाजी बनवलेली आहे, नंतर डांगरची भाजी बनवली आहे. मेथीचा इथं सीझन नाही त्यामुळे मेथीची नाही बनवली. आणि हे मेदूवड्याचं पीठ मी तयार केलेलं आहे. तुमच्याकडे कुठल्या कुठल्या भाज्या बनवल्या जातात मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी आता मेदूवडे बनवून घेत आहे. या पद्धतीने हाताला थोडंसं पाणी लावून छान मी वडे सोडत आहे तेलामध्ये. मस्त असे वडे बनलेले आहेत. आणि या पद्धतीने पूर्ण स्वयंपाक तयार झाला आहे आमचा. आणि या मग जेवायला. धन्यवाद.